हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजला काजे कशा पद्धतीने करतात. तर इथे पहिल्यांदा आपण जी काजेची पट्टी आहे ती अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून त्यानंतर डबल घडी घालून शनी इथे आपल्याला अशा पद्धतीने मार्जिन करून 5 ठिकाणी घ्यायचं आहे. जसं इथे मी मार्जिन केलेलं आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे आकार देणार आहे, त्या पद्धतीने आपल्याला इथे अशा पद्धतीने काजे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम छोटे छोटे मी इथे आकार खडून दिलेले आहेत, तर तसंच तुम्हाला पण आकार द्यायचा आहे. जसं इथे मी आकार दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला पण आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी एकदम जवळून पण तुम्हाला दाखवलेलं आहे कशा पद्धतीने हे करायचं आहे. जसा आकार मी इथे दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आकार शिलाई काम करून घ्यायचे आहे आणि डबल शिलाई काम करायचे आहे. बाकीचेही राहिलेले आपण काजे तयार करून घ्यायचे आहेत. जसा आकार मी इथे दिलेला आहे स्टेप बाय स्टेपमध्ये बरोबर जसं मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपण आकार देऊन डबल डबल शिलाई काम करून घ्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी क्रॉसिंगमध्ये पडतंय, कोण कोण पान आकारामध्ये पण पडतंय. जसा आकार आहे त्याच पद्धतीने खडून किंवा पेनानंही तुम्ही आखू शकता. पेनानं आखल्यानंतर बेस्ट हे होतं, आकार देणं सोपं पडतं वगैरे, तरी तुम्ही पेनानं आखू शकता. फक्त पेन जरा मार्जिन दिसतं, बाकी काही नाही. खडूचा वापर केल्यानंतर हे होऊ शकतं. राहिलेला हा धागा वगैरे कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने पाचीच्या पाचे आपले काजे तयार झालेले आहेत. त्यानंतर मी इथे बघा मध्ये सेंटरला कट करत आहे. तर कैचीनं कट होत नाही व्यवस्थित, तर तुम्ही इथे कटरचा पण वापर करू शकता. कटरमुळं काय होतं, आपल्याला एकदम शिस्तात आणि गडबड करायला लागत नाही, एकदम व्यवस्थित एवढ्या साईजचा आपण कट करून घ्यायचा आहे. मध्ये अशी घडी घालायची आणि मध्ये सेंटरला जी आपली जागा राहिलेली आहे कापड्याची ती कट करून घ्यायची आहे. इथे बघू शकता मध्ये सेंटरला शिलाई काम आपलं जिथं शिल्लक जागा आहे ते अशा पद्धतीने जसं आपलं मेन बटन जाईल एवढ्याच साईजचं इथं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे चारपदरी धागा ओवलेला आहे, सॉरी, आणि तो मी इथे बघू शकता मार्जिन करून घेत आहे. आणि इथे मी तुम्हाला बटन कशा पद्धतीने लावतात ते पण दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला जसे काज्याचं सेम पट्टी आहे त्याच पद्धतीनं ती पट्टी आपण ठेवून हे करून घ्यायचे, खडून मेन मेन ठिकाणी आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे काजेच्या समोरच. आणि त्यानंतर अशा पद्धतीने बटन लावायचे आहेत. इथे बघू शकता मी बटन लावलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने सुई घालवायची आहे. त्यानंतर आपल्याला डबल 2 ते 3 वेळा आपल्याला अशा पद्धतीने धागा हे करून घ्यायचा आहे. जसं मी इथे ओवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही ओवून घ्यायचं आहे. सा स्टेप बाय स्टेपमध्ये मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. एक लाईनमध्येच आपले बटणं बसली पाहिजे, तर मध्ये सेंटरलाच बसली पाहिजे. तर क्रॉसिंग वगैरे झालं तर मधी अंतर पडल्यागत दिसतं. ज्यावेळेला कस्टमर ब्लाऊज घालतं त्यावेळेला आपल्याला अंतर दिसतं. तर एक लाईनमध्ये घ्यायची, ट्रिकी किंवा क्रॉसमध्ये नाही लावून घ्यायची बटणं. बटन पट्टीच्या मध्ये सेंटरलाच हे बटन लावून घ्यायचं एकदम व्यवस्थित. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावरती कमेंटमध्ये सांगा. बघू शकता मी जसं जसं तर इथं आपल्याला काय करायचं आहे, धागा कट करायचा नाही. ज्यावेळेला बटणं लावतो स्टेप बाय स्टेपमध्ये लावतच जायचं आहे. आणि आतल्या साईडला इथे माझा बघू शकता धागा राहिलेला आहे आणि पट्टी कशी एकसारखी लाईनमध्ये दिसत आहे आणि बटन पण मी एकसारखे लाईनमध्ये करायचे आहेत. त्यानंतर मी इथे तुम्हाला आता घालून दाखवत आहे. जेवढा आपण काजे लूज करायचे नाही, जेवढं आपले बटन जाईल तेवढंच हे करायचं आहे. आणि स्टेप बाय स्टेपमध्ये इथे मी बटन लावून घेत आहे. त्याच पद्धतीने तुमचीही बटणं लावल्यानंतर पट्टी अशी दिसली पाहिजे. पट्टीमध्ये गॅप नाही पाहिजे किंवा क्रॉस वगैरे अजिबात नाही पाहिजे. इथे बघू शकता आपला पुढील भाग तयार आहे.